And what do you use for editing? CapCut?
YouCut, YouCut.
YouCut.
Yeah, it's the app. CapCut, I think it's not available in India.
Oh.
Whenever we try to download, it's not available. CapCut is not available.
There is Yellow.
There are some There are some Chinese apps which are banned by government of India.
Oh, really?
The CapCut is one of them.
There is a
तर आपण आता पुढच्या स्पॉटला आलो आहे. त्याचं नाव आहे, what is the name of the place? Cleopatra Spring.
Cleopatra Spring.
What is the history behind it?
So here, this spring is one of the Romanic spring here in Siwa. There are 220 springs in Siwa. This is one of them, and it's a renewable water that renews water every day. It has bubbles that the water comes under the ground. So every day it has, like in winter, every day the water is new. So in winter when it's cold, so the temperature of the water is warm. But in summer when it's hot, so the water is Yeah.
It's cold. Oh.
So it's changing.
And what is the Connection with the Cleopatra name?
Cleopatra name. So actually, people are saying that the Cleopatra queen, she came here, and she took birth here, but it's not right. She came into Marsa Matruh, which is 300 kilometers from here.
Marsa Matruh.
Yeah. So there's the Cleopatra beach here. But here is just a tourism industrial name.
Okay.
Yeah, it's a tourist. But the real name of the spring is Guba by the local language.
Guba.
Yeah, Guba means the spring. Yes.
तर थोडक्यात स्टोरी अशी आहे, Cleopatra पूल म्हणतात त्याला. क्लिओपाट्राचा काही संबंध नाही आहे, काही इथं स्टोरी आहे टुरिस्ट लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी की Cleopatra इथचा जन्म इथं झाला. पण हे एक नॅचरल स्प्रिंग आहे, हॉट वॉटर स्प्रिंग आहे. हिवाळ्यामध्ये इथं पाणी गरम असतं आणि उन्हाळ्यामध्ये पाणी थंडगार असतं. तर हे जे पाणी आहे ना, दररोज रिन्यू होतं, म्हणजे दर दिवशी इथं पाणी चेंज होत राहतं ऑटोमॅटिकली, जमिनीच्या आतून पाणी येतं याचं. तर असं काहीसं हे क्लिओपाट्राचं स्विमिंग पूल आहे. आपण आता रेस्टॉरंटवरती आहे. मी आता थोडा वेळ खालीच जातो, खाली जाऊन थोडंसं हातपाय धुतो आणि मग भेटू आपण. तर आता आपण शहरात आलोय. Cleopatra स्प्रिंग नंतर आपण चाललोय फटनास आयसलँडला. लेफ्ट साईडला मॉस्क आहे. तर असं काहीसं main downtown. This is the downtown आहे, म्हणजे मेन मुख्य शहर आहे सिवाचं.
Biggest mosque here. That is the mountain of Shali. That is Shali Fortress.
Shali Fortress.
So you see there?
Yeah, the one, okay. तर राईट साईडला शाली किल्ला आहे, तो आपण उद्या एक्सप्लोअर करणार आहे.
तर आता आपण पोहोचलो आहे फटनास आयसलँडला. मस्तपैकी तलाव आहे आणि त्याच्या तलावाच्या मागच्या साईडला डोंगर रांग आहे छोट्या छोट्या. इथं आजूबाजूला सगळे पामचे झाड आहेत. मराठीत काय म्हणतात मला माहीत नाही, पण पामचे पण झाड आहेत इथे. तर आपले मित्र तिकडे चाललेत, बघूया काय आहे तिकडे. इकडे काही पामचे आहेत आणि खजुराचे पण झाड आहेत आणि इकडे इकडे काही शॉप्स आहेत. या इथं खजूर दिसत तुम्हाला, खजूर, ड्रायफ्रूट आणि इकडे ऑलिव्ह असतं का नाही आपलं ऑलिव्ह, इंडियामध्ये जे पिझ्झामध्ये जे टाकून मिळतं काळ्या कलरचं, ते ऑलिव्ह सुद्धा इथं भरपूर आहेत. तर असं काहीच फटनास island आहे. इथे काही बोट्स पण ठेवलेले आहेत बोटिंगसाठी. तर जे तुम्हाला मागं दिसत असेल, थोडंसं झूम करतो, मागं काही डोंगर रांगा आहेत. हे सगळ्या सगळ्या वाळूनी तयार झालेल्या डोंगर रांगा आहेत इथल्या. आणि हे नॅचरल लेक आहे इकडे. इथं काही कॉफी शॉप्स पण आहेत जिथं ज्यूस वगैरे खायला पण आहे तिथं हॉटेल्स वगैरे. तर थोडासा टाईम आम्ही इथं स्पेंड करतो ज्यूस वगैरे वगैरे पिऊन, ज्यूस वगैरे. आणि मग आजचा बहुतेक शेवटचा स्पॉट आहे आपला, त्यानंतर राहिलेले स्पॉट आपण उद्या करणार आहे. तर आता आपण स्पॉटला बसून ज्यूस मागवलेला आहे. हा ज्यूस आहे सिवन ज्यूस, याच्यामध्ये ते टाकतात मँगो, डेट्स अँड मिल्क. तर आज इथंच एंड करूया. हॅलो, <laughs> नमस्ते इंडिया.
नमस्ते.
तर आता सनसेट आपण एन्जॉय करू आणि भेटूया हॉटेलला गेल्यावर. तर आता आपण पोहोचलो हॉटेलवरती.
ते दोघं पण आपल्या आपल्या रूममध्ये गेलेत. आता हे अशी माझी रूम आहे जिथं मी मुक्काम केला आहे आज. ॲक्च्युली ही डॉर्मेटरी रूम आहे, पण दुसरा कोण नसल्यामुळे त्यांनी मला सिंगल रूमच देऊन टाकली. तर आता मी तिथं हॉट स्प्रिंग आहे, ते एक थोड्या वेळात मी एक्सप्लोअर करतो आहे. हॉटेलमध्येच आहे हॉट स्प्रिंग. त्यानंतर जेवण करून आज आराम करणार आहे. तर राहिलेले 3-4 स्पॉट आहेत, ते आपण उद्या एक्सप्लोअर करूया, तुम्हाला दाखवीलच. तर आजचा या व्हिडिओचा मी इथंच एंड करतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक्स आणि सबस्क्राईब नक्की करा. काही विचारायचं असेल तर तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तर भेटूया उद्या परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद.